खुशी से अपनी आँखों को
सकाळपासून एवढा राडा काडा काय शोधते काय माहित नुसतं कागदाच.
मेरे बदले तो हंस लेते,
असा कोणता कागद पाहिजे तुला की ते शोधायचं आहे?
मेरे बदले तो हंस लेते, तेरे बदले रो लेते. State common entrance test माझं एल एल बीचं लेटर पॅड संपलेत का संस्थेचे?
आहेत आहेत.
किती वाजते? अरे बाबा, महत्वाचे कागदपत्र आहेत. हे दोन हजार चोवीस. माझं कास्ट व्हॅलिडिटी आहे ना हे?
हम्म.
हम्म. हम्म. मला हे सगळे, अरे काम करणं काय सोपं आहे का बाबा? तुला असं वाटतंय सकाळपासून बसले आणि हे करायले, हे लिहायचं राहिलं रे, मला काम आहे जरा. बघ माझं अक्षर दाखवू नको. तो पेन लय चांगला चालते.
हम्म.
हम्म. हे झेरॉक्स काढायचे. सामाजिक कामं करणं का सोपं आहे का नारायण? हम्म.
हम्म. आता हे कधी आवरणार आणि कसे ठेवणार कागद? पुन्हा मला म्हणणारच की तू मला कागद सापडून दे आता.
अरे मी फील्डवर काम करते तर तुला आवरायला काय नाही होत रे? कागदपत्र हे कुठे बी काय ठेवतोस?
अरे तुला कागद दिलं.
कागद देण्याचा नाही मुद्दा.
हम्म.
हे हे काय ना, तुला मी मी जे काय करते ना, मी तुला आणू आणू कागद देते. मग त्या त्या वर्षाचे कागद त्या त्या सालातले ह्याला हेर लावून ठेवावं लागतात. आलं की मी दिले हातात की कोचून ठेवतोस, आलं की कोचून ठेवतोस. एक कागद मला जाग्यावर सापडत नाही.
आणि हे काय मग काय शोधालीस?
सापडायलेत का?
तुला कोणतं पाहिजे?
लग्न झाल्याची नोंद आहे का?
ती ग्रामपंचायतला आहे.
अरे ती सुद्धा केली नाहीस.
हाय हाय. ग्रामपंचायतला केली का उगाच बघ.
लेकराच्या जन्माचे दाखले धुंडायला लागले मी.
अरे दाखले तोंडाची गरज नाही, शाळेत आहेत त्यांच्या टिशा.
अरे शाळाच्या टिशा नाही, जन्माचे दाखले लागत येत.
आहेत सगळं.
शाळातले निर्गम उतारे जरी असले ना तर ग्रामपंचायतच्या नोंदी, शाळाचे दाखले,
हां. हं.
लय कायद्याचे काम वेगळे असते. तर आणि ह्या सगळ्याहून बी नाही झालं तर माय जे म्हणेन ते जन्माची तारीख खरी धरा धरावं म्हणून आहे.
मग माय आहेच ना, तो कशाला करतो?
पण आपल्याकडे आहे तर ना.
मग आहेत ना मग घरात.
नाही गाय माय, लयच गाय माय, खरंच लय जास्त शिकलेला नवरा केला ना की ते गुलाम करतोय, आणि कमी शिकलेला नवरा केला की
हं. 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 काय करतोय?
त्याला गुलाम करावं लागतंय, पण ते ऐकतच नाही असं.
अरे म्हणजे तुला काय म्हणायचं, मी हे आहे का?
अरे किती शिकवावं लागतं रे नारायण, किती सांगावं लागतंय मला तुला.
अरे कुणाला? मला तुला सांगावं लागतंय अडाणी माणूस.
अरे कोणतरी म्हणेल का र ही बाया हे म्हणून अडाणी काय निरक्षर असं म्हणेल म्हणेल का र?
आता काय माहिती आहे? अगं लोक राहत नाहीत, मीच राहतो तुझ्यासोबत.
मग ठेव लोकायला मायाजवळ.
<laughs> मी म्हणलं नाही तसं, पण त्यांचा
हा नाही तर पाठव लोकायजवळ माया मला.
लोकांचा काय विचार करतेस तू?
लोकांचा काय विचार करतीस काय?
लोकांना काय माहित नसते घरातलं काय चाललं असतं तर.
मी तुला तेच सांगत असते हो की चार लोकांचं काय खरं नसतंय म्हणून.
हो, लोकांचा मी मी विचार करत नाही त्याला करा.
ते गाढवावरही बसू देत नाही, घोड्यावरही बसू देत नाही, पायी चालू देत नाही.
हा, मग त्याचा विचार करायचा, त्याचाच विचार करायचा.
अरे आपल्याला काय त्याचा विचार करावा लागतोय बाबा. वागताना, बोलताना, हाकताना, मुतताना, सरच करताना कायद्याचा विचार करून वागावं लागत. लोक काय म्हणते याचा विचार मी नसते करीत. मला कायदा काय म्हणताय, संविधान काय म्हणताय हे महत्वाचं वाटतंय.
उद्या तर काही म्हणते लोक, मग काय लोकांचं मनावर धरायचं काय?
गप्प आहे बाबा, गप्प.
उद्या लोक म्हणते बाई नवरा सोडू नको, त्याच नवऱ्याजवळ नांद, ते मला त्रास देत असला तरी बिन कसा असला तरी नांदू का मग?
हं.
हा, उद्या म्हणते बाई तू प्रियकर असून कशाला चाललीस, मग कसं ऐकू का लोकांचं?
यायला लय झाड झाड ते.
माझा अधिकार आहे ते.
असं आहे का?
वा, मला कोणाला, मला किती नवरे करायचे आहेत, मला किती प्रियकर करायचे आहेत, मला घरी राहायचंय, त्याच्याजवळ नांदायचंय, त्याला सोडायचंय, नाही नांदायचं, मला लेकरं होऊ द्यायचे आहेत, मला अबॉर्शन करायचंय, मला नाही करायचं, हे माझे सगळे माझे वैयक्तिक अधिकार आहेत आणि ते मला कायद्यानं दिलेले आहेत.
निघणार दलिंद्री. काम दुसरे नाहीतच.
अरे मी तू म्हणतो ना लोक असे तर लोक तसे बी म्हणतात, मारायला नवरा तर म्हणतात माय लय त्रास सहन करीत करीत होती, लयच त्रास देत होता, लयच वाईट होता. आणि त्या तशा नवऱ्याला सोडून गेली बायकी म्हणतात, म्हणते तर काय झालं नाही, मग आम्ही किती नांदलो तशा नवऱ्याजवळ, आम्हाला किती त्रास होते, नांदायचं किती ना. आणि प्रियकर केला नवरा सोडून देऊ तर माय तशीच लयच मोकार होती पहिल्यापासूनच ती, आणि ती त्याच्यामुळेच गेली असे म्हणतात. त्या बाईच्या गरजा लक्षात घेत नाही, त्या बाईचे हक्क लक्षात घेत नाही, त्या बाईचे अधिकार लक्षात घेत नाहीत. म्हणून मला सांगावं लागतंय की आम्हाला कायदा काय म्हणतो हे महत्वाचं आहे, संविधान काय सांगतंय आमच्या बायासाठी हे महत्वाचं आहे. नुसतं बोलाची कडीन बोलाचा भात नसतोय. बाबासाहेब आमचे बाबासाहेब तुमचे म्हणण्यात नसतंय जमत. बाबासाहेबाची काय नकट्या चिपड्या लोकांना सर येणार यार. बाबासाहेबांना मंत्रीपदाला लात मारली होती आणि लाळ घोटी तिथं दलिंद्रिय लोकांना तेच आमच्या सारख्याला नाव ठेवतात बाराच्या अवलादी. बाया असे ना बाया तशी, अरे आम्ही बाया आहेत म्हणूनच बरं आहे. झालं का मन शांती तू मिळाली का? मो ऐकून गिन्यान ऐकून तुझ्या मनाला शांती मिळाली का?
काय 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 ए, बाद झाले, तेच नव्हतं काना दिवसभर साडेसाती.
नाही नाही, तुला लय तुला का खाजवून अवदान आणायची सवय लागलेली आणि मग खातोस मग बोल ना.
ते आजच आहे, रोजच आहे, काही ना काही रोजच आहे ना.
आ
ती सवय लागली झाली आता दळभद्र्या माणसाची.
दळभाद्र्या माणसाची हे नाही सवन हे ते.
सोडून देत होता मी विषय पागल माणसाची.
माय पागल माणसाजवळ राहतोस की बाबा बावीस वर्षापासून.
काय करा त्या पागल माणसाची करमत नाही.
पागल माणसाच्या
करमत नाही, त्याच्यामुळे मीच पागल झालो आता काय करा.
वा, बीवी पागल, पती पागल और बच्चे तो पुरे पागल.
म्हणजे
अरे असाच हसून खेळून राहिले नवरा बायकोचा संसार होत असतोय. असं सिरियस येता जाता लात बुक्याचा मार म्हणल्या बायको नांदत नसती आणि नवऱ्याचंही मन संसारात रमत नसते. ते बाहेर बाहेर पळतो बाया बघत आणि ती बी मग झाकल्या पाठी नाचती तिचं.
बरं बरं ठेवा, राधा राधा आता नका पुढचं वगैरे काढू.
हो असं असतंय. त्याच्यामुळे खुशी खुशी राहा.